मी पांडुरंग बाबुराव लाटे, वार्ड क्रमांक सहामधून फॉर्म भरला. माझी मिसेज सौ छाया पांडुरंग लाटे यांनी नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरला. नगराध्यक्ष फॉर्म हा ओ बी सीमधून आहे आणि मी स्वतः वार्ड क्रमांक सहा सहामधून आहे, ओ बी सीमधून. आणि म्हणून आम्ही पती पत्नीने फॉर्म भरलेला आहे की या शहराचा प्रचंड मोठा विकास करावा. आणि अनेक वर्षापासून मी या सामाजिक कार्यामध्ये काम करतोय आणि काम करण्याची आवड आहे. आणि आवड असताना मग या शहरामध्ये जी काही दैनावस्था, रस्ते असतील, पाणी असेल, नाले असतील, अनेक विद्यार्थ्यांची दशा आहे, उप- ज्येष्ठांची दशा आहे, बसायला जागा नाही आणि असा विरंगुळा नाही, हे सगळ्या गोष्टी आम्ही करण्यामध्ये आमचा प्रयत्न राहील. आणि म्हणून आम्हाला या जनतेचा आशीर्वाद असावा आणि पक्षाचाही आशीर्वाद असावा असं मी अं, नमूद करतो.
समाजात मानलं जातं की ज्येष्ठांनी आता घरात बसावं, पण आता तुम्ही या वयात तुम्ही अर्ज भरला आणि काय एनर्जी आहे?
का कारण या वयामध्ये जे लोक करू शकतात ते तरुण करू शकत नाहीत. कारण या वयामध्ये सर्व मा- व्यक्ती आम्हाला सर्वांची जाण, सर्वांची माहिती, काय करायला पाहिजे, काय न ठेवलं पाहिजे आणि सगळ्याला घेऊन हा ज्येष्ठ चालतो, पण वयस्कर मात्र चालू शकत नाही.
तुमचं वय किती आहे मॅडमचं वय किती?
माझं वय आहे अडुसष्ट, मॅडमचं वय आहे सा सहासष्ट आणि म्हणून आम्ही निवृत्त झालेलो आहोत. त्याच्यामुळं काम करण्याची संधी या शहराला लाभावं अशीच मी प्रार्थना ईश्वराला करतो.
आता नवीन इनिंग करायची आहे, जिंकून आल्यावर नवीन इनिंग खेळायची आहे.
नवीन इनिंग खेळायची म्हणजे आता पक्ष आहे, पक्षाने जर संधी दिली तर आम प- या प- पदाचं मी सोनं करेन असं मी सर्वांना आवाहन करतो.